Maharashtra majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
प्रचाराचा नव्हे, विजय निश्चितीचा दौरा. परिवर्तन विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पुष्पाताई दगडे यांचा प्रचार दौरा सध्या जोरदार सुरू आहे. राजकारण आणि समाजकारणातील प्रदीर्घ अनुभव असल्यामुळं पुष्पाताईंना जनतेशी संवाद साधताना एक वेगळी सहजता जाणवते. कर्जतच्या नागरिकांशी इतक्या वर्षापासून असलेले ऋणानुबंध आणि आपलेपणाचं नातं यामुळे कोणताही विशेष प्रयत्न न करता लोकांसोबतचा संवाद साधला जातोय. आबालवृद्धांच्या चेहऱ्यावरील समाधान ही ताईंच्या कामाची पावती ठरते. पुष्पाताईंच्या धाडसी आणि धडाडीच्या स्वभावामुळं प्रचार दौऱ्यातही एक नवा उत्साह दिसून येतोय. कर्जतचे नागरिक पुष्पाताईंना खास भेटून त्यांना आपणहून विजयाची खात्री देतात. नागरिकांचा हा प्रचंड आणि उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता आगामी नगराध्यक्ष पुष्पाताई दगडेच होणार हे चित्र आता स्पष्ट झालंय.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.